आणि मागच्या 15 दिवसापासून आपल्या ह्या बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामध्ये अतिशय पावसानं उग्र रूप धारण करून मागच्या 2 दिवसापासून अतिशय मुसळधार पाऊस पडून केज तालुक्यातील सगळ्या गावामध्ये शेतकऱ्यांचं ह्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हे नुकसान अतिशय मोठ्या प्रमाणात हे नुकसान आहे. त्याच्यामुळे शासनाला आम्ही ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान ह्या ठिकाणी झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी शासकीय मदत त्या ठिकाणी मिळावी. शासनानं जे हेक्टरी 13,000 रुपये त्या ठिकाणी निवडणुकीच्या आधी डिक्लेअर केले होते आणि 3 हेक्टरची मर्यादा केली, ती 3 हेक्टरची मर्यादा धरून 39,000 रुपये हे जरी सरसकट सर्व शेतकऱ्याला मिळाले तर फुल नाही फुलाची पाकळी, शेतकऱ्यांचं जे झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरून येणार नाही, परंतु शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. आज बऱ्याचशा जमिनी त्या वाहून गेलेल्या आहेत, एकदम खरटून त्या ठिकाणी जमीन गेलेल्या आहेत. त्या जमिनी आहेत का नाही ही सुद्धा आज त्या ठिकाणी आपण बघायला गेलं तर आपल्याला लक्षात येणार नाही की ती जमीन त्या ठिकाणी आहे. विहिरी सुद्धा पूर्णपणे वाहून गेलेल्या आहेत, तिथं विहिरी सुद्धा आहेत का नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. ठिबक वाहून गेले, स्प्रिंकलर वाहून गेले, मोटरा वाहून गेल्यात, कडबे त्या ठिकाणी वाहून गेलेत आणि काही ठिकाणी जनावरं सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. असं आसमानी संकट ह्या शेतकऱ्यावर आलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही केज तालुक्याच्या संपूर्ण तालुक्यातील झालेल्या नुकसानीसाठी आज हे ह्या ठिकाणी आम्ही निवेदन या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दिलेले आहे. त्यांनी सुद्धा सकारात्मक असं आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही सुद्धा शासनाला त्या ठिकाणी कळवू, कारण येणाऱ्या दीपावलीपर्यंत हे नुकसान भरपाई ह्या ठिकाणी आम्हाला मिळाली.
त्यामध्ये आता ते
जमीन काही ठिकाणी जमीनच नाही दिसत आता, ती जमीनच नाही आता.
आता साहेब, त्यामध्ये काय होतं तर एकदा जमीन खरडून गेलेली आहे, म्हणजे एकतर खाली जर त्या दगडगोटे असतील तर ते दिसते किंवा मातीच सलग खाली असेल नदी पात्राच्या लगत वगैरे तर खालची त्याची मुळं दिसतात. असं जर जिथे होत असेल ना तर तिथं प्रति हेक्टरी 47,000 रुपये मिळतात जमीन खरडून गेल्याबाबत किंवा गाळ जमा झाल्याबद्दल. पण परत नंतर एकदा त्याला ते मिळालं की त्याच वर्षी त्याला पीक घेऊन त्याला कुठलाही शासकीय लाभ मिळत नाही. मग 3 वर्षाचा आम्ही जो काय म्हणतो तर 3 वर्ष आम्ही त्याला पोट खराबा करायचो की 3 वर्षे आमच्याकडून कुठल्याही पद्धतीने ह्यांनी नुकसान भरपाई संबंधितांना मिळालं नको म्हणून. पण यावर्षी तो क्रायटेरिया आम्ही शिथिल करून कशा पद्धतीने करता येईल हे देखील हे करतो. दुसरं, ज्या घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे.
रात्री बोललो होतो, रात्री बोललो होतो, काही घरामध्ये पाणी गेले. आता बोरगाव सारख्या गावामध्ये जवळजवळ 50-100 घरामध्ये डायरेक्ट त्या ठिकाणी पाणी गेले. त्यांच्या म्हणजे घरातल्या सगळ्या वस्तूची त्या ठिकाणी नासधूस झालेली. बऱ्याचशा म्हणजे बरेचसे गाव होते आता त्या ठिकाणी म्हणजे घरामध्ये पाणी गेलेले, ते सुद्धा लोकांना आता काय खावं हे सुद्धा त्या ठिकाणी आणि रात्री म्हणलं होतं की काही लोकांना म्हणलं होतं की आपल्या शाळेवर तिथं आपण त्यांची व्यवस्था 2-3 दिवस त्या ठिकाणी करू, परंतु बऱ्याचशा गावातल्याच लोकांनी नातेवाईकांनी, गावातल्या प्रमुख लोकांनी त्या ठिकाणी त्या लोकांना मदत करून त्यांना आजच्या सकाळची सुद्धा जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली.
आहे. त्यांचे नातेवाईक, त्यांचे ओळखीचे जे आहेत
आम्हाला सुद्धा आता आम्ही
आता
आम्ही सुद्धा उद्याच्या याच्यामध्ये अजून आम्हाला काय मदत करता येते का ते सुद्धा बघणार आहोत.
आता ज्या घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांना आपण याद्या मागवलेल्या आहेत. ग्रामपंचायत
चला, झालं का?